आपल्याला माहिती आहे, काल संध्याकाळी पाच वाजता युद्धविरामाचा निर्णय जाहीर करण्यात आला. त्यानंतर आज सकाळची परिस्थिती काय, तर जम्मू काश्मीरमधील परिस्थिती आता पूर्वपदावर येण्यास सुरुवात झाली आहे.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि pakistan या दोन्ही देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र शेवटच्या क्षणी असं काहीतरी घडलं ज्यामुळे संपूर्ण परिस्थिती बदलली. दोन्ही देशांच्या सीमेवर अतिशय तणावपूर्ण वातावरण होतं. लोकांमध्ये भीतीची परिस्थिती होती. मात्र त्यानंतर अमेरिकेतून एक मोठी बातमी आली ज्यामुळे सर्वांनाच दिलासा मिळाला आहे. सात मे पासून सुरू झालेले ऑपरेशन सिंदूर आज अखेर थांबवण्यात आलं आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अशी घोषणा केली की भारत आणि pakistan हे दोन्ही देश तात्काळ सीजफायरसाठी सहमत झालेले आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं सीजफायर म्हणजे काय? चला तर मग जाणून घेऊयात की सीजफायर म्हणजे काय आणि काय आहेत त्याच्या अटी. नमस्कार, तुम्ही पाहत आहात स्पीकर सुरभी. सीजफायर म्हणजे युद्धविराम. सीजफायर हा एक करार आहे ज्यामध्ये युद्धात सहभागी असलेले देश आपापले सैन्य हल्ले थांबवण्याचे मान्य करतात. सीजफायर हे कधी कधी औपचारिक कराराच्या स्वरूपात देखील घोषित केले जातात. तसेच इतर वेळी तो परस्पर समंजसपणा किंवा मध्यस्थीद्वारे होतो. सीजफायरचा मुख्य उद्देश युद्धामुळे होणारी जीवितहानी किंवा तणाव कमी करणे आणि संपत्तीचं नुकसान कमी करणं हा असतो. सीजफायर सामान्यतः दोन प्रकारचे असतात, तात्पुरतं सीजफायर आणि कायमस्वरूपी सीजफायर. तात्पुरत्या सीजफायरमध्ये हल्ले काही कालावधीसाठी थांबवले जातात, तर कायमस्वरूपी सीजफायरमध्ये युद्ध पूर्णपणे संपुष्टात येतं आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी पावलं उचलली जातात. सीजफायरचा उद्देश हिंसाचार थांबवणे आहे, जेणेकरून मानवतावादी मदत पोहोचवता येईल किंवा वाटाघाटीद्वारे शांततापूर्ण तोडगा निघू शकेल. भारत आणि pakistan यांच्यातील तणावपूर्ण वातावरण आणि युद्धजन्य परिस्थितीनंतर दहा मे दोन हजार पंचवीस रोजी दोन्ही देशांनी सीजफायर जाहीर केला. हा सीजफायर दोन्ही देशांच्या डी जी एम ओ म्हणजेच Director General of Military Operations यांच्यातील चर्चेनंतर लागू झाला. हा सीजफायर सायंकाळी पाच वाजता लागू झाला, ज्यानंतर जलमार्गाद्वारे जमिनीवरील आणि हवाई हल्ले थांबवण्यात आले. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प म्हणाले की अमेरिकेच्या मध्यस्थीखाली गेल्या अठ्ठेचाळीस तासांच्या दीर्घ वाटाघाटीनंतर झालेल्या तीव्र राजनैतिक चर्चेचा परिणाम म्हणून हा करार करण्यात आलेला आहे. अमेरिकेचे उपाध्यक्ष वान्स आणि परराष्ट्र मंत्री रुबिओ यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यांनी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्याशी चर्चा केली. पाकिस्तानच्या बाजूने पंतप्रधान शाहबाज शरीफ, लष्कर प्रमुख असीम मुनीर आणि सुरक्षा सल्लागार असीम मलिक यांच्याशी चर्चा झाली.
त्यानंतर दोन्ही देशांनी युद्धबंदी करण्याबाबत सहमती दर्शवली. दहा मे रोजी भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी पत्रकार परिषद घेऊन भारत आणि पाकिस्तानमधील युद्धबंदीची अधिकृत पुष्टी केली. त्यांनी असं देखील म्हटलं की देश दहशतवादींविरुद्धच्या आपल्या कठोर भूमिकेवर ठाम राहील. बारा मे रोजी यावरती आणखी महत्वाची चर्चा होईल. सीजफायरच्या करारामध्ये काही अटी लागू करण्यात आलेल्या आहेत. तज्ज्ञांच्या मते हा सीजफायर तेव्हाच टिकाऊ ठरतो जेव्हा दोन्ही बाजूंना युद्धामुळे मोठे नुकसान झालेले असते. यासाठी देखरेख, सैन्य मागे घेणे आणि तृतीय पक्षाची हमी यासारख्या गोष्टींची आवश्यकता असते. कधी कधी काही देश त्यांच्या सैन्याची पुनर्रचना करण्यासाठी किंवा धोरणात्मक फायद्यासाठी युद्धबंदी करतात, ज्यामुळे करार लवकर तुटू शकतो. सध्या भारत आणि पाकिस्तानमधील हा करार संपूर्ण जगाला दिलासा देणारा असून हा करार भविष्यात कायमस्वरूपी शांततेत रूपांतरित होईल अशी आशा आहे. हा करार जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर निर्माण झालेल्या तणावपूर्ण वातावरणाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेला आहे. दोन्ही देशांमधील तणाव कमी करण्यासाठी डी जी एम ओ स्तरावर चर्चा झाली आणि युद्धबंदीची घोषणा करण्यात आली. अमेरिका, यू ए ई आणि सौदी अरेबियाने युद्धविरामासाठी मध्यस्थी केली. याशिवाय आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मुद्रा निधी म्हणजेच I am एफच्या कर्जा कर्जाच्या काही अटींमुळे पाकिस्तानवर युद्धविरामासाठी दबाव होता असं काही अहवाल सांगतात. भारत आणि pakistan यांच्यामध्ये अनेकदा युद्धविराम झाले आहेत. विशेषतः एकोणीसशे एकोणपन्नास, एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर आणि दोन हजार तीन मध्ये. एकोण एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या मध्यस्थीने काश्मीर युद्धानंतर युद्धविराम झाला होता, ज्यामुळे नियंत्रण रेषेची म्हणजेच एल ओ सी ची निर्मिती झाली. दोन हजार तीन मध्ये देखील भारत आणि pakistan यांच्यामध्ये युद्धविराम झाला होता, जो की काही काळ टिकला. परंतु युद्धविरामाचं उल्लंघन खूप काळ झालं खूप वेळेस झालेलं आहे, विशेषतः पाकिस्तानच्या गोळीबार किंवा घुसखोरीमुळे. पण सध्या युद्धविरामानंतर नियंत्रण रेषेवर गोळीबार आणि इतर सैन्य कारवाया थांबल्या आहेत. दोन्ही देशांनी आपल्या सैन्याला संयम राखण्याचे आदेश दिलेले आहेत. तर मित्रांनो, हा होता दहा मे दोन हजार पंचवीस रोजी भारत आणि पाकिस्तानमध्ये झालेला सिजफायर. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय भारत, जय संविधान.
Audio Jungle. Audio Jungle.